आता कसं घरात कोण होतं? हा?
टेन्शन घ्या आता नाही.
कशी आहेत मोठ्यांची पिल्ली?
यो बघ कावडूस.
पाल त्यांना पुरच्यांना खायला होतील.
कावडूस आहे.
मग खरंच पालणारच काय तू? आणि गाईज, मस्तपैकी आता खुशी आणि भाग्य डान्स करणार आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आता. बघू शकता तुम्ही, तुम्हाला पण मजा येणार आहे. आणि
गेलं कुठे?
नाही, मला माहिती, मी पण निघत आले ना, तू आली.
तू याचं नाही आणणार बघा मग.
नाही, मी असंच राऊंड मारत होतो, तर यांची तयारी चालू होती नाचाची.
हा का?
खाली पडला तर बरं वाटतं.
जास्त धगधग नको करत जाऊ.
आता कसं घरात कोण
टेन्शन घ्यायचं नाही बाई आता काय.
आता टेन्शन.
तवराच धरायचा तवराच सोडायचा. मी तर 2 महिने ना तिथं दुकानात उभी राहिलो बाबा माझ्या.
मग तेच ना. मी बस थांबली नाही तर.
आता फोन केला.
खुशीचं ऐकता ना का पण ते पिक्चरवाले?
नाही ऐकणार. आला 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 आला.
तुला काय करायचंय? ओके गाईज, आणि तुम्हाला दाखवतो आता मुठ्यांची पिल्ली.
मोठं.
गुदगुली करताना पक्की. तो मोठा आहे, ये छोटा आहे. ये रहा आता ये पक्की आणलं नाही बघा.
थांब ना जरा. अरे इकडे दाखवू ना हे.
याच्यात चार अजून एक आहे ना. ए, अजून एक कुठे आहे? दोन्ही पक्की.
कशी आहेत मुठ्यांची पिल्ली?
यो बघ.
पाल त्यांना पुढच्यांना खायला होतील.
माहिती.
कवडूस आहे.
मग खरंच पालणारच काय तू? टोपशीन टाका सगळी.
टोपशीन घे.
टोपशीन टाका.
दाखव घे. ही चार आहे.
ही चार. ही दोन.
याच्यात टाक ना.
याच्यात मारायला नाही का त्यांना ती?
याच्यात टाक ना.
अरे मारतात ते.
म्हणून वेगळे ठेवले.
मारतान.
मग छोटे आहेत नाही.
राडा करतान काय?
त्याच्या दिसणार पण ना, ब्लॅक आहे.
बघू ना, मारून दे ना थोडा, फायटिंग दाखवू ना आपण त्यांची.
ये नको नको.
हे बघ, छोटे वाले चार आहेत. नाही, हे दोन आहेत.
मोठे आहेत का?
हा, बाबा नको हे बाबा आईला यो बघ.
मोठ्या मोठा दाखव मोठा.
हा घे, मोठा दे रे आईला. बोट बघ कसा पकडले, बोट बघ कसा पकडले त्याने.
अरे इकडे दे ना.
कुठे गेला? कुठला पण दे.
मोठा दे ना.
मोठा देतो तो. इसको ऐसा पकड़ने का, ऐसा फांगडा पकड़ने का. तुमचा चिंबोरीचा बघला तुम्ही येण्यांचा बाजार केला, त्यांचा कापला कशाला कसा ते अख्खा येणे.
केस बघता तो केस कापू का?
मस्त आहे का केसा? मस्त काय रे?
हा बोलतो.
गुदगुल्या करतो जाम.
बुलबुल काढता यो.
काय?
यो बुलबुल काढतो.
अरे पडशील ना बाई.
काय खात?
यांना पालाला घेतले का तेजस?
पेट आहेत त्याचं ते.
हा का? पाल त्यांना आणि मग पुढच्याला आपण खाऊ त्यांना मोठं करून. हा का?
चला ठेवा, चला आता.
नाही ठेवायचं, जा आम्हाला. ये घे साक्षी, चटणी करू आपण त्यांची.
नाही, थांब ना, सावली.
ओके गाईस, आलेलो आहे हॉटेलवरनं आणि डायरेक्ट आता रात्री टेक घेतलेला आहे गाईस, हॉटेलवर टेक नाही घेतलेला आहे. तर आता पहिले दूध पिऊ आणि अंडी खाऊन घेऊ. 3 अंडी उरलेली आहेत ती खाऊन घेऊ आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. आणि नेक्स्ट व्लॉग येणार आहे आमचा पूर्ण फ्रेंड सर्कलचा रियुनियन आहे आमची आणि गेट टुगेदर आहे. तर उद्या गेट टुगेदरचा व्लॉग येणार आहे गाईज, तर लाईक करा. चलो गाईज, बाय, टेक केअर.